आता आम्ही या ठिकाणावरून हजारो युवक आणि युवक कार्यकर्ते आम्ही आज कॉलेजला चाललो आहे. जो कॉलेजमध्ये जो प्रकार घडला आहे, ज्या शिक्षकानं हे जे निंदनीय कृत्य केलेलं आहे, त्याचे सगळे व्हॉट्सअप मेसेज, सगळे पुरावे या ठिकाणी आम्ही पोलिसांना सादर केलेले आहे. आता आम्ही त्या शिक्षकाचा त्या ठिकाणावरून ज्या ठिकाणी ज्ञान देण्याचं काम होतं त्या ठिकाणी असे अश्लील चाळे करणारे तो कोणत्याही समाजाचा आणि कोणताही शिक्षक असू द्या, त्याची आम्ही आता इथं या ठिकाणी आम्ही गई करणार नाही. या शिक्षकाला आजच्या आज या संस्थेनं सस्पेंड केलं पाहिजे आणि याच्या योग्य ती कारवाई झाली पाहिजे. याच्यासाठी आम्ही आता कॉलेजला चाललो आहे. त्याच्यानंतर आम्ही आता जर सस्पेंड नाही केलं तर आम्ही या ठिकाणी रस्ते आंदोलन करणार आहोत.
राजकारण किंवा राजकारण, जातीभेद किंवा धर्मभेद म्हणून नाही, परंतु गोरगरीब समाजातली विद्यार्थी विद्यार्थिनी दुरून लहान लहान मुली असतील, अल्पवयीन मुली असतील, त्या या शिक्षणासाठी येतात. परंतु अशा काही नराधम शिक्षकांकडनं जेव्हा त्या मुलींना काही आमिष दाखवून असेल किंवा कसंही पण जेव्हा अशी वागणूक मिळते, अशा गोष्टी इथं घडतात, लाजिरवाणे प्रकार घडतात, त्या अशा प्रकारांचा सर्वप्रथम मी निषेध करतो आणि प्रशासनाला, कॉलेज प्रशासनाला तळमळीने विनंती करतो की अशा शिक्षकांना तात्काळ निलंबित करा. कारण याच्या आधी पॉलिटेक्निक कॉलेजवर एक शिपाई मुलींचे फोटो व्हिडिओ काढून त्या मुलींना टॉर्चर करण्याचा प्रकार झाला होता. त्याही वेळेस आक्रमकता घेणार होते सगळे समाजबांधव, मात्र त्यावेळेस ते प्रकरण थोडंसं थांबलं. पण हा आता तिसरा प्रकार आहे माझ्या माहितीतला आणि याच्यासारखे कितीतरी प्रकार दडपले असतील. तात्काळ त्या शिक्षकांवर जर निलंबनाची कारवाई झाली नाही तर अकोले तालुक्यातले समस्त तरुण तरुणी रस्त्यावर उतरून, सर्व समाजाचे तरुण तरुणी रस्त्यावर उतरून आपला उपद्रव दाखवतील. जोपर्यंत हे प्रकरण निलंबनापर्यंत जात नाही तोपर्यंत आता हा विषय
बांधवांच्या मुली आहे, आपण सगळे आपल्या
हिंदू समाज म्हणून या.
हिंदू समाज नाही नाही सगळ्या मुली आपण कॉलेजला जातात. आईबाप शेतकरी कुटुंबातले आहेत, आपला शेतकरी तालुका आहे आणि पूर्ण कॉलेजवर आपण त्यांना म्हणजे कुठलीही बी मनात शंका न येता आपण कॉलेजवर पाठवतो. आणि इथं जर असं असं जिहादन ते होणार असेल तर त्या मुलीचं भविष्य काय? आणि भविष्याचा विचार करता अशा या ज्या काही अगोदरही आता दोन चार कॉलेजवर पण कुणी आपल्या इज्जतीमुळे कुणी पुढे येत नाही आणि त्याचा परिणाम असा होऊ राहिला का यांची मगरुरी आणि यांचे हे वाढत चालले आणि त्याच्यामुळं कॉलेजचं जे वातावरण आहे, म्हणजे ज्ञानदानाचं काम तिथं वेगळंच काहीतरी चालू आहे, त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे आता. आणि याला वाचा फोडण्यासाठी कॉलेज बंद केल्याशिवाय याची तीव्रता कळणार नाही.
या शिखर संस्था असलेली एक नामांकित संस्था, या ठिकाणी एक प्राध्यापक, त्यांचं नाव याशीन सय्यद सर, हे प्रकरण जे असं झालेलं आहे का ह्या मुली ज्या सुरक्षित आहे का नाही या कॉलेजमध्ये, हा एक प्रश्न उपस्थित होतोय. लग्न झालेल्या एका मुलीसोबत अश्लील प्रकारची चॅटिंग केलेली आहे. त्या चॅटिंगचे सर्व प्रूफ, सगळे पुरावे आमच्या ताब्यात आहे. हे सगळं जर असं ह्या शहरामध्ये जर घडणार असेल तर आपल्या पालकांनी आपल्या मुली या कॉलेजमध्ये पाठवायच्या आहे का नाही पाठवायच्या आहे? जोपर्यंत हे शिक्षक त्या कॉलेजमध्ये आहे तोपर्यंत आम्ही कॉलेज सुरू होणार देणार देणार नाही, हे बजरंग दल तालुका अध्यक्ष म्हणून सांगतो आहे.
आपला नामांकित जी आपली शिक्षण संस्था आहे, या संस्थेत जो प्रकार घडला, अतिशय निंदनीय असा हा प्रकार घडलेला आहे. याआधी अनेक वेळा असे प्रकार घडले, पण ज्या शिक्षण संस्थेमध्ये ज्यांना आपण आदर्श मानतो तेच शिक्षक जर आपल्या विद्यार्थ्यांबरोबर गैरवर्तन करत असेल तर ही खूप मोठी दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे. सर्वप्रथम त्या घटनेचा मी सर्व समाजाच्या वतीने निषेध करतो. जे कोणी शिक्षक आहे, ज्या कोणी शिक्षकांनी, सय्यद म्हणून जे शिक्षक आहे, त्यांनी जे काही गलिच्छ काम त्या ठिकाणी केलेलं आहे, त्या विद्यार्थिनीबरोबर जी काही चॅटिंग केलेली आहे, 250-300 पानांचं ते चॅटिंगचं सगळं प्रूफ बाहेर आलेलं आहे आणि हा एक प्रकारचं समाजाला बदनाम करण्याचं काम या ठिकाणी या शिक्षकांच्या माध्यमातून चालू आहे. तर ते त्या संस्थेचे जे अध्यक्ष असतील, जे संचालक बॉडी असेल, यांनी गांभीर्याने याची दखल घेऊन त्या शिक्षकाला तातडीने निलंबित केलं पाहिजे, त्या शिक्षकांवरती कायदेशीर कारवाई केली पाहिजे आणि विद्यार्थ्यांना, पालकांना न्याय दिला पाहिजे. कारण प्रत्येक पालक हा आपल्या विद्यार्थ्याला काहीतरी शिक्षण घेण्यासाठी, काहीतरी घडण्यासाठी तिथं पाठवत असतो. विद्यार्थी विद्यार्थिनी बिघडावं म्हणून कुठलाही पालक त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना पाठवत नाही. परंतु असे जे काही नालायक शिक्षक त्या ठिकाणी आहे आणि ते शिक्षक जर या अशा प्रकारे मुलाला करत असाल तर संस्थेने त्याची दखल घेऊन त्या शिक्षकांना बडतर्फ केलं पाहिजे आणि पालकांना, विद्यार्थ्यांना न्याय दिला पाहिजे.